गेले 20 वर्षापासून मुंबईतला मराठी माणूस, महाराष्ट्रातला मराठी माणूस ज्या क्षणाची वाट पाहत होता, आज तो क्षण झाला. दोन भाऊ एकत्र आले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची स्टेजवरची एंट्री प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला, प्रत्येक मराठी माणसाला एक जोश निर्माण करून देणारी होती. ज्या पद्धतीने त्यांची एंट्री झाली, ज्या पद्धतीने त्यांनी मराठी माणसांना मानवंदना केली, ती मानवंदना मराठी माणसाच्या मनामध्ये एक जोश निर्माण करणार होती. आणि यासोबतच दोघा भावांनी मराठी माणसांसाठी, मराठी माणसाला उद्देशून दोघा भावांचे भाषण झाले आणि भाषणामध्ये उद्धव ठाकरे यांनी एक वाक्य बोललं, एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. हा एवढा शब्द मराठी माणसामध्ये एक जोश आणि उत्साह भरून देणार होता. हा उत्साह आता यापुढे कायम राहील का आणि मराठी माणूस एकत्र येईल का? मराठी माणसं, महाराष्ट्रातली मराठी माणसं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते एकत्र येतील का? हे सगळं जाणून घेऊया आपण. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, शिवसेनेचे किंवा मराठी माणसं एकत्र आले आहेत, आपण त्यांना विचारूया. ताई, काय सांगाल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आणि शिवसेनेचा विजय असो. आवाज कुणाचा?
शिवसेनेचा, मराठी माणसाचा, मराठी मराठी माणसाचा.
आवाज कुणाचा? मनसेचा.
दोन भाऊ आज एकत्र आले, यापुढेही एकत्र राहावं असं तुम्हाला
हा, अशीच आमची इच्छा आहे आणि शेवटपर्यंत असंच हो, मराठीचाच आवाज असावा आणि शेवटपर्यंत मराठीची जीत हो आणि आज ती झालेली, त्याबद्दल आम्ही भरपूर खुश आहोत.
तुमचं नाव काय आहे? तुम्ही कुठून आलात?
माझं नाव मंजू वीर. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये विभाग प्रमुख आहे.
म्हणजे या मनसेमध्ये तुम्ही उद्धव ठाकरे,
पण आम्ही आता एकत्र आहे,
पण आम्ही एकत्र आहोत.
आता या दोघी एकत्र आल्यात,
एकत्र आलोय.
हा आवाज शिवसेनेचा आणि मनसेचा आणि
ऐका,
आता भाऊ पण एकत्र,
शेवटपर्यंत राहणार.
भरत राम आणि ऐका, भरत आणि रामाची भेट झाली आता 14 वर्षांनी एकत्र आलेली.
आता दोघं भाऊ पण एकत्र राहा.
हा.
हे बाकी ते कौरव बिौरव होते, काय ते सगळे होते ना, ते मध्ये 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 डिवचत होते, पण शेवटी एकत्र आले भाऊ आणि ते भाऊ एकत्र आल्यामुळे दिवाळी दसरा साजरा झाला आणि मराठी माना बाणा हा झेंडा भगवा फडकणार आणि याच्या पुढेही फडकणार. ही ताकद आमच्या आता पूर्ण एकदम एकजुटाची झाली आहे. आम्हाला आता कोणाची भीती नाही आणि या किटलीला आम्ही आता बाहेर काढून देणार, अशीच जळून टाकणार.
आपल्या सोबत आणखीन काही शिवसेनेचे कार्यकर्ते, मराठी मनसेचे कार्यकर्ते आलेले आहेत, आपण त्यांना विचारू. दादा, काय सांगाल? दोघं भावांनी एकत्र राहावं आता असं कंटिन्यू?
खरं तर हे महाराष्ट्राच्या मराठी मनाचा जे 14-15 वर्षापासून मराठी मन वाट पाहत होतं, अख्ख्या महाराष्ट्र, आम्ही हिंगोलीतून आलो, अख्ख्या महाराष्ट्रातून लोक इथं आलेले आहेत. त्याचं कारण असं की दोन भाऊ एकत्र झाल्याच्या नंतर आम्ही सगळ्याला त्याची जागा दाखवून देणार आहोत.
आणि दाखवलेली पण आहे, आम्ही आज सिद्ध करून दाखवलेले आहे मराठी काय आहे आणि मराठी माणसाची ताकद काय आहे हे आज आपल्या बाळासाहेबांनी आपल्याला शिकवलं. आणि आपले उद्धव साहेब आणि राजसाहेब या दोघांनी आज आपल्या महाराष्ट्राला नाही तर पूर्ण आपल्या देशालाही दाखवून दिलेलं आहे मराठी माणूस काय आहे आणि काय नाहीये.
ओके, आणखीन काही पदाधिकारी आलेले आहेत. आपण कुठल्या पक्षाचा आहात, कुठून आला आहात?
हिंगोली शिवसेना.
काय वाटतं तुम्हाला, एकत्र राहावं आता कंटिन्यू भाऊ?
चांगला चांगला वाटला आणि महाराष्ट्राला गरज होती, मुंबईला गरज होती दोन्ही भाऊ एकत्र येण्याची.
राज ठाकरेंनी शिवसेनेमध्ये वापस यावं असं वाटतं का तुम्हाला?
नाही, दोघा भावांनी सोबत राहावं असं काही वाटत नाही पक्षाचं, कोणत्याही पक्षाचं, दोघांनी सोबत राहावं.
ओके, आणखीन काही आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या लोकांना आपण विचारू. दादा, दादा काय काय सांगाल, दोघं भाऊ राज ठाकरेंनी शिवसेनेमध्ये वापस यावं असं वाटतं का तुम्हाला?
नाही, राज ठाकरेंनी शिवसेनेमध्ये वापस या असं नाहीये. दोन भावांचा एक वेगवेगळा पक्ष आहे आणि ते एकत्र आलेले आहेत आणि ते एकत्र येण्याचं कारण पण आज साहेबांनी सांगितले, मराठी माणसासाठी ते एकत्र आलेले. त्यामुळे आता पुढे तर तुम्हाला पुढे दिसेलच सगळ्या गोष्टी.
दादा काय सांगाल तुम्ही? तुमचा लुकही चांगला आहे, मग चांगले कडक कपडे घालून आलात, काय सांगाल आता तुम्ही दोघं भावांनी आता या इथून पुढे एकत्र राहिलं पाहिजे का?
हो, निश्चित. मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी एकत्र राहणं गरजेचं आहे.
कुठून आलात तुम्ही?
विलेपार्ले.
हे होते आज वरळी येथे डोम येथे जमलेले तमाम मराठी माणूस. सर्वांची एकच इच्छा आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र राहिले पाहिजे. कॅमेरामॅन सौरभ शिंदेसह मी प्रकाश, story.com, Mumbai.